नमस्कार, आज आपण एकविसाव्या शतकात जगत आहोत, तरी देखील काही लोकांच्या मनातील जातीय भावना जाताना दिसत नाही. त्यांच्या मनातील जातीयता किंवा जातीबद्दल असणारा दोष जे आहे, घृणा आहे, जे अजूनही दिसून येते. त्यामुळे त्यांच्या कृतीतून, त्यांच्या कार्यातून जे आहे ते कशा प्रकारे त्यांची जात ग्रेट आहे किंवा इतरांना कमी दाखवण्याचा कसा प्रयत्न करतात ते त्यांच्या प्रत्येक कृतीतून दिसून येतं. याचीच प्रचिती आता निघून काही दिवसांपूर्वी दिसून आली आहे. एका शाळेमध्ये ज्या आहे मुलांना त्यांची जात विचारली जात होती व त्यानंतर त्यांना बसविल्या जात होतं. त्यांची जात विचारल्यानंतर त्यांना शाळेत प्रवेश दिला जात होता आणि त्यासोबत त्यांची जात विचारून त्यांच्याकडनं बाथरूम वगैरे साफ करून घेतले जात होते. जे मागासवर्गीय, बौद्ध, दलित असे विद्यार्थी असतील त्यांना बाथरूम साफ करायला लावत होते, बाथरूम धुवायला लावत होते, त्यासोबत शाळेला झाडू मारायला लावत होते. त्यासोबत जो कोणी उच्च जातीचा असेल त्याला वेगळ्या ठिकाणी बसविलं जात असे, त्याला व्ही I P treatment दिली जात असे. असा ग असा जो आहे घाणेरडा प्रकार समोर निघून आला आहे. सदरील शाळेतला व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. एका न्यूज चॅनलने त्या शाळेमध्ये जाऊन इंटरव्ह्यू घेतला असता त्या शाळेची पूर त्या शाळेतील विद्यार्थ्यांनी ही संपूर्ण घटनाक्रम सांगितले. त्यांनी सांगितले की आम्हाला जात विचारली जात असे आणि त्यानंतरच आम्हाला शाळेत बसू दिलं जात असे. त्यामुळे आता ते त्या शाळेवर जे आहे लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्यात यावा, तेथील शिक्षकांना अटक करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. तरी सदरील प्रकरण कुठलं आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सदरील घटना जी आहे पन्ना मध्य प्रदेश या ठिकाणी घडली आहे. त्या ठिकाणी ज्या शासकीय शाळेमध्ये देवपूर या ठिकाणी हरिजन बस्ती आहे त्या ठिकाणी ही घटना घडली. त्या शाळेमध्ये सिरा सीताराम अहिरवाल नावाचा एक शिक्षक आहे ज्यांनी घाणेरडे कृत्य केले. तो त्याच्या शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांची जात विचारत असे आणि त्यानंतर त्यांना वर्गामध्ये बसायला जागा देत असे आणि त्याचसोबत जर कोणी मागासवर्गीय दलित असेल तर त्यांच्याकडे बाथरूम धुण्याचं व त्याचसोबत बाथरूममध्ये पाणी टाकण्याचं, कोणी बाथरूमला गेलं तर त्यानंतर पाणी टाकण्याचे कामं करायला लावत असे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं नक्कीच कॉमेंट करा. या शाळेवरती काय कारवाई करण्यात यावी, तुम्हाला काय वाटतं ते सांगायला मात्र विसरू नका. तर चला पाहूया त्या शाळेचे विद्यार्थी काय म्हणताय तर.